जिल्हा परिषद प्राथमिक शाळा भट्टीवाडी, करंजी, तालुका पाथर्डी, जिल्हा अहमदनगर या शाळेच्या वतीने दरवर्षी विद्यार्थ्यांना निरोप समारंभाचा एक सुंदरसा कार्यक्रम आयोजित केला जातो. या कार्यक्रमामध्ये यावर्षी सर्व सत्कारमूर्ती विद्यार्थ्यांना लेझिमच्या तालात, फुलांच्या वर्षावात आणि ढोलाच्या नादामध्ये त्यांचं स्वागत या ठिकाणी व्यासपीठावरती करण्यात आलं. बिरदेव ढोणे हा जिल्हा परिषदेच्या शाळेत शिकलेला मुलगा. त्या धनगर समाजाच्या मेंढपाळाच्या मुलाने कसल्याही आधाराशिवाय व सुविधांशिवाय केवळ आपल्या मेहनतीच्या जोरावर UPSC या भारतातील सर्वोच्च परीक्षेत सुयश संपादन केले. क्लास 1 ऑफिसर झाला. त्याच्या सन्मानार्थ सर्व निरोप समारंभाच्या सत्कारमूर्ती विद्यार्थ्यांना पिवळा फेटा व हळदीचा पिवळा भंडारा लावून गौरवण्यात आले. भविष्यात या सर्वांनीही मेहनतीच्या जोरावर बिरदेव ढोणेसारखाच नावलौकिक मिळवावा असा या सत्कार संकल्पनेमागचा हेतू होता. या सर्व विद्यार्थ्यांना शाळेच्या वतीने स्मृतिगंध पुरस्काराची ट्रॉफी आणि पुष्पगुच्छ देऊन पुनश्च एकदा सन्मानित करण्यात आले. त्यानंतर सर्व विद्यार्थ्यांनी शाळेच्या प्रती आपल्या भावना आपल्या भाषणातून व्यक्त केल्या.
उडत्या पाखराला परतीची तमा नसावी, नजरेत नेहमी नवी दिशा असावी. घरट्याचं काय केव्हाही बांधता येईल, घरट्याचं काय केव्हाही बांधता येईल. एक शेतीच्या पलीकडे झेप घेण्याची मनात जिद्द असावी, मनात जिद्द असावी. नमस्कार. आज आमचा निरोप समारंभ या भावूक प्रसंगी तुमच्या पुढे व्यक्त करताना मीही भावनिक झालेलो आहे. या शाळेतून बाहेर पडताना सुंदर आणि गोड आठवणी घेऊन मी बाहेर पडत आहे. या शाळेमध्ये मी खूप काही शिकलो. या शाळेच्या मैदानावर मी अनेक खेळ स्पर्धा परीक्षासाठी मी तयार झालो. या शाळेमध्ये मला अनेक मित्रमैत्रिणी मिळाल्या. आज आम्ही जे काय आहोत ती आमच्या केवळ वर्ग शिक्षकांमुळे. भावी देशाचे आम्ही सर्व नागरिक संपन्न व्हावे म्हणून आमच्या शिक्षकांनी खूप मेहनत घेतली. त्यांनी आमच्यावर खूप संस्कार लावले. त्यांचे ज्ञान खूप मौल्यवान आहे. वाटले नव्हते कधी मला निरोप आपला घ्यावा लागेल. वाटले नव्हते कधी मला निरोप आपला घ्यावा लागेल. पंखात भरलेला विचार बळाने भरारीला सिद्ध व्हावे लागेल, भरारीला सिद्ध व्हावे लागेल. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
घेताना आज निरोप शाळेचा आले भरून या डोळे, घेताना आज निरोप शाळेचा आले भरून या डोळे. शाळेतील दिवस बनले स्मरणाच्या पुस्तकातील पाने, शाळेतील दिवस बनले स्मरणाच्या पुस्तकातील पाने. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे, सर्व मान्यवर, गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. आज आमचा निरोप समारंभ. आज शाळेतून निरोप घेताना मला दुःख वाटत आहे. शाळेतून बाहेर पडताना मी सुंदर आठवणी, चांगले ज्ञान घेऊन बाहेर पडत आहे. मी पहिल्या दिवशी शाळेत आलो तेव्हा मला घरची आठवण यायची, पण सातवी सर, भोवर सर यांनी माझे चांगले मन रमवले. त्यासोबत सरांनी आम्हाला चांगले शिक्षण दिले. त्यासोबत सरांनी आम्हाला सहलीला, निसर्गाच्या सानिध्यात सहलीला नेले. सरांनी शाळेत फूड पॅरामिड, बाजार, शहरी जीवन, ग्रामीण जीवन, पक्षासाठी चारा, चंद्रयान 3 असे नामांकित प्रकल्प राबवले. विविध स्पर्धांमध्ये भाग घेण्याची चालना देऊन आम्हाला धाडसी बनवले. सरांनी आम्हाला चांगली शिकवण दिली, चांगले ज्ञान दिले. वाटले नव्हते कधी मला आपले निरोप घ्यावा लागेल. पंखात भरलेल्या विचारबळाने मला सिद्धीला सिद्ध व्हावे लागेल. जय हिंद.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव आराधना आहे. मी आता चौथीमध्ये शिकते. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा भट्टेवाडी, तालुका पाथर्डी, जिल्हा अहिल्यानगर. शाळेच्या या अंगणात खेळलो हसलो आनंदाने, शाळेच्या या अंगणात खेळलो हसलो आनंदाने. आज आले डोळे भरून, आज आले डोळे भरून सरांचे ते धडे, मित्रांची ती साथ आज आठवत आहे. आज आम्ही चाललोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, माझे नाव साईराज अश्विन क्षीरसागर. मी इयत्ता चौथीमध्ये शिकतो. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा भट्टेवाडी. आज आपल्या शाळेमध्ये निरोप समारंभाचा कार्यक्रम आयोजित केला आहे. त्यावर मी माझे मनोगत व्यक्त करीत आहे. सहवास सुटला म्हणून सोबत सुटत नाही, सहवास सुटला म्हणून सोबत सुटत नाही. नुसता निरोप दिल्याने नाते तुटत नाहीत, नाते तुटत नाहीत. मित्रांनो, मी इयत्ता पहिलीपासून ते चौथीपर्यंत आपल्या भट्टीवाडी शाळेमध्ये शिक्षण घेतले. खरंच आपल्या शाळेविषयी व सातपुते सर व भवर सर यांच्याविषयी कितीही बोलले तरी कमी आहे, कारण की त्यांनी केलेले कार्य आणि त्यांनी आमच्यावर केलेले संस्कार याचा ऋण मी कधीच फेडू शकत नाही. जसा कुंभार मातीच्या गोळ्याला आकार देऊन सुंदर सुंदर मटके घडवतो, अगदी तसेच आम्हाला सरांनी घडविले आहे. आम्हाला या आमच्या शाळेमध्ये शैक्षणिक ज्ञानासोबतच सहल, प्रत्येक मुलाचा वाढदिवस, शहरी जीवन, ग्रामीण जीवन, खेळाचाही भरपूर असा आनंद मिळाला. माझी ही आदर्श शाळा माझ्या जीवनाचा एक महत्त्वाचा भाग असेल. आठवतो तो पहिला दिवस रडत शाळेत आलो होतो. आठवतो तो पहिला दिवस रडत शाळेत आलो होतो. आठवेल हाही दिवस रडत शाळेतून जात आहे. आठवेल हाही दिवस रडत शाळेतून जात आहे. निरोप घेताना आमचे मन होई जड, निरोप घेताना आमचे मन होई जड. गुरु शिष्याचे नाते नेहमी राव गोड, नेहमी राव गोड. धन्यवाद. जय हिंद.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे, माझे शिक्षक आणि बालमित्रांनो, आज निरोप समारंभ आहे. माझे नाव शार्विल विरेश दुर्गुळे. मी इयत्ता चौथीमध्ये शिकतो. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा भट्टीवाडी, तालुका पाथर्डी, जिल्हा अहिल्यानगर. माझी शाळा डोंगराच्या कुशीत आहे. मी भट्टीवाडी शाळेमध्ये एका वर्षापासून शिक्षण घेत आहे. माननीय सातपुते सर आणि भोर सर यांनी मला खूप चांगले शिक्षण दिले आहे. मला या भट्टीवाडी शाळेचा खूप चांगला अनुभव आला. मी सातपुते सर आणि भोर सर यांचे खूप खूप आभार आहे. धन्यवाद.
सहवास सुटला म्हणून सोबत सुटत नाही, सहवास सुटला म्हणून सोबत सुटत नाही. नुसता निरोप घेतल्याने नाते तुटत नाही, नुसता निरोप घेतल्याने नाते तुटत नाही. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव आरोही परमेश्वर भवर आहे. आज आपण या निरोप समारंभाच्या कार्यक्रमासाठी इथे जमलो आहोत. हा क्षण माझ्यासाठी व आपण सर्वांसाठीच थोडा आनंदाचा व थोडा भावनिकही आहे. इथून पुढे आपण प्रत्येक जण वेगवेगळा प्रवास करणार असलो तरीही या शाळेतील आठवणी कायम आपल्या हृदयात राहतील. या शाळेने मला खूप काही दिले. येथील प्रत्येक शिक्षकाने माझा सर्वांगीण विकास केला. माझे शिक्षक सातपुते सर व भोवर सर यांनी मला वेगवेगळ्या कला शिकवल्या व मला ज्ञानी केले. माझ्या वर्गातील तसेच शाळेतील मित्रमैत्रिणींनी मला समजून घेतले, मला सहकार्य केले. या शाळेने मला इथून पुढे भविष्यात कोणत्याही अडचणी आल्या तरी आत्मविश्वास व मेहनतीच्या जोरावर मात करून त्यावर यशस्वी व्हायचे शिकवले. कळत नकळत माझ्याकडून काही चूक झाली असेल तर मी सर्वांची माफी मागते. जाता जाता मी एवढंच म्हणेन, उडत्या पाखरांना परतीची तमा नसावी, उडत्या परतीची तमान असावी, नजरेत नेहमी नवी दिशा असावी, नजरेत नेहमी नवी दिशा असावी. धन्यवाद.